आता ज्या राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या त्याच्यामध्ये आपण त्याच्या अगोदरच सगळ्याच राजकीय पक्षांकडे, जेवढे प्रस्थापित राजकीय पक्ष आहेत म्हणजे छोटे मोठे सगळ्याच पक्षांकडे आपण साधारण एक छत्तीस ते चाळीस जागांची मागणी केली होती. तुमच्या पक्षातल्या आमच्या समाजातले जे नेते आहेत किंवा लोक आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांना तुम्ही विधानसभेची उमेदवारी द्या आणि त्याचा मान ठेवत बऱ्याच राजकीय पक्षांनी आपल्याला उमेदवारी दिली. साधारण एक बावीस तेवीस जागा त्यांनी दिल्या होत्या. काही अपक्ष देखील उभे राहिले होते. असे म्हणून एक एकतीस लोक उभे राहिले होते निवडणुकीला. आमच्या पोट नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीमध्ये सुद्धा एक आमच्या समाजाचे उमेदवार उभे राहिले होते आणि याच्यामध्ये आम्हाला सहा जागांवरती विजय मिळवलेला आहे. सहा जागांपैकी तीन जागा या भाजप, एक जागा विनय कोरेंचं जे जनसुराज्य पक्ष आहे त्यांना मिळालेली आहे आणि दोन जागा शिवसेना उद्धव ठाकरे गट यांना मिळालेल्या आहेत. तर एकूण सहा जागा आम्हाला मिळालेल्या आहेत. त्यामुळे महायुतीचे जे सरकार आता आलं बहुमताने प्रचंड, त्याच्यामध्ये आमच्या समाजाचे चार आमदार विधिमंडळ सदस्य आलेले आहेत. त्यामुळे आमची प्रमुख मागणी आहे की जे आमच्या लिंगायत समाजाचे नेते आहेत विनय कोरे, जनसुराज्य पक्षाचे अध्यक्ष, त्यांना आणि भाजपचे जे तीन आमदार निवडून आले, सचिन कल्याण शेट्टी असतील, विजयकुमार देशमुख मालक असतील आणि हरीश पिंपळेजी असतील, यांच्यापैकी किमान एकाला असं दोन मंत्रिपद कॅबिनेट दर्जाची आम्हाला मिळाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
या ज्या निवडणुका घेतल्या गेल्या त्या प्रशासकीय अधिकारी व्यवस्थित राबवल्या तर असे I S U P S अधिकारी घडवण्याकरता ऊर्जा फाउंडेशन येत्या काळामध्ये कशा प्रकारे शिबिर घेणार आहे काय?
बघा, आता आपण पाहिलं की विधानसभा निवडणुका अतिशय शांततेमध्ये पार पडल्या. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मतदान चांगल्या प्रकारे झालं, मतदानाची टक्केवारी वाढली आणि हे जे कोणी करत असतील तर त्याचं श्रेय प्रशासकीय अधिकाऱ्यांना आहे, राजकीय पक्षांना नाही आहे. कारण राजकीय पक्ष कार्यक्रम राबवत असतात, निवडणुका लढवत असतात, जिंकत असतात, परंतु याचं संपूर्ण क्रेडिट जे जातं ते प्रशासकीय अधिकाऱ्यांना जातं. मग असे चांगले, प्रामाणिक, दर्जेदार, हुशार, बुद्धिमान, निर्भीड प्रशासकीय अधिकारी निर्माण व्हायला पाहिजेत. याच्यासाठी अखिल वीरशैव लिंगायत महासंघ आणि ऊर्जा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने, शिवाय राजमुद्रा अकॅडमी यांच्या विद्यमाने आपण स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घेणार आहोत. त्यातलं पहिलं शिबिर एम पी एस सी आणि यू पी एस सी विद्यार्थ्यांच्या मार्गदर्शनासाठी आपण मेळावा आपण आठ तारखेला मुंबईमध्ये घेतोय, रविवार आठ डिसेंबर दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजता, आणि त्याची संपूर्ण माहिती वेगवेगळ्या ठिकाणी प्रसारित केली जात आहे.
हिंदुत्वाचा स्वीकार करणारा महासंघ कालनिर्णयाचा कशा प्रकारे भविष्य करते काय नाही?
आमची अखिल वीरशैव लिंगायत महासंघाची सुरुवातीपासूनच पहिली भूमिका राहिलेली आहे की ज्वलंत हिंदुत्वाचा प्रसार आणि प्रचार. कारण वीरशैव लिंगायत समाज हा आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की भगवान शिवाचा भक्त आहे आणि हे अतिशय साधे, संयमी, सोजवळ लोक असतात, पण गरज जर पडली तर हेच लोक रुद्रावतार धारण करू शकतात आणि त्याचा वेळोवेळी प्रत्यय आपण वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून दिलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी जो जो कोणी हिंदू धर्मावर आघात करायचा प्रयत्न करेल, मग तो जाणीवपूर्वक करेल किंवा अजाणतेपणी करेल, त्यांना आम्ही उत्तर दिल्याशिवाय शांत बसत नाही. आताच दोन दिवसापूर्वी जी आपण घटना घडली, आपण पाहतो की कालनिर्णय परिवाराचे जे संपादक आहेत त्यांच्या हातून एक पुरस्कार दिला गेला कोणी ज्ञानेश महाराव, ज्यांनी हिंदू देवी देवता आणि असंख्य भाविकांचं जे श्रद्धास्थान आहे स्वामी समर्थ यांच्यावरती अतिशय खालच्या पातळीवर टीका केली होती, त्यांना त्यांनी तो पुरस्कार दिला. खरं तर ज्ञानेश महाराव यांना पुरस्कार जयरा जयराज साळगावकरांनी द्यायला नको होता, त्या ठिकाणी त्यांनी निषेध नोंदवायला पाहिजे होता, परंतु तसं न करता त्यांनी तो पुरस्कार दिला. त्यामुळे आमची त्यांच्यावरती नाराजी आहे आणि त्यामुळेच आम्ही संपूर्ण कालनिर्णय दिनदर्शिका असेल, पंचांग असेल याच्यावरती बहिष्कार टाकतो.
Fifteen percent increment बढ़िया.